लोक आपल्यापैकी वारीमध्ये सहभागी होतात. त्या ज्ञानेश्वर माऊली त्यांच्या सान्निध्यात आता आपण इथे आहोत. जिथे त्यांनी संजीवन समाधी घेतली त्या मंदिराच्या बाहेर, जिथे त्यांच्या माऊलींनी एक लाख प्रदक्षिणा घातल्या, त्या पाराच्या इथे आज आपण आहोत. आणि तो सगळा सोहळा आपण इथे अनुभवला, त्याचा मला अतिशय मनापासून आनंद झालेला आहे. मला विशेष आनंद होतो, माझे आजोबा गोले दांडेकर हे देवस्थानचे ट्रस्टी होते आणि त्यामुळे मी लहान असताना अनेकदा इथे आलेली आहे, राहिलेली आहे आणि असा सोहळा अनेकदा अनुभवलेला आहे. हे जे लोकांची भक्ती आणि हे जे माऊलींवरचं प्रेम आहे हे जगावेगळं आहे आणि हे जगामध्ये असं कुठेही घडत नाही जे आपल्या इथे वारीमध्ये घडतं आणि त्याचीच एक छोटीशी झलक आज या निमित्ताने पाहायला मिळाली. ज्ञानेश्वर माऊलींची मुक्ताई आमचा चित्रपट आता भेटीला येतोय लवकरच अठरा एप्रिलला. तो तुमच्या जवळच्या चित्रपटगृहामध्ये तुम्ही जाऊन अवश्य बघा. महाराष्ट्राचा हा भक्तिरंग आहे, त्या रसामध्ये चिंब भिजवून आपण सगळे भक्तिरसात.
चित्रपटाच्या
दिग्पालसोबत तुमच्या खूप जोड्या होत्या. अंशुमन पुस्तक असेल, नंतर छावा असेल, नंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी आपण पाऊल प्रवाह मग याही प्रोजेक्ट जोडला गेला आहे.
काय ना, दिग्पाल आणि मी आमची श्रद्धास्थान, आमची स्फूर्तीस्थानं इथंच आहेत आणि त्यापैकी एक माझे आजोबा सुद्धा होते. त्यांच्या अनेक कादंबऱ्यांवर आधारित दिग्पालने चित्रपट केले. मोगरा फुलला नावाची जी माझ्या आजोबांची कादंबरी आहे ते त्याचं प्रेरणास्थान आहे, जी माऊलींच्या आयुष्यावर आणि त्यांच्या कुटुंबाच्या आयुष्यावर लिहिलेली आहे. त्यामुळे एका वेगळ्याच धाग्याने आम्ही जोडले गेलेलो आहोत आणि तो धागा आणखी दृढ या चित्रपटाच्या निमित्ताने झाल्याचा खूप आनंद आहे.
चित्रपटाच्या माध्यमातून आपल्याला महाराष्ट्राची संत परंपरा पाहायला मिळेल, त्याच्याबद्दल काय सांगाल?
चित्रपटामध्ये एक अतिशय विशेष असं गाणं आहे की ज्ञानेश्वरी ज्ञानेश्वरांचा माऊलींचा संजीवन समाधी सोहळा आहे आणि ते सगळे संत जमलेले आहेत आणि प्रत्येक संताचा अभंग आपल्याला तिथे ऐकायला मिळेल, बघायला मिळेल. एक अशी अप्रतिम पेंटिंग तिथे आहे आणि ज्ञानेश्वरांनी अख्ख्या महाराष्ट्राच्या एक सामाजिक वातावरण बदलून टाकलं आणि त्यांच्यामुळे ही वारी सुरू झाली आणि सत्संग सुरू झाला, सगळे संत एकत्र यायला सुरुवात झाली आणि लाखो वारकरी त्यांच्या मागून वारीला जायला सुरुवात झाली. त्यामुळे त्यांनी जे सुरुवात केली त्याच्यावर आता आपण पावलं टाकायचा प्रयत्न करतो आहोत. निदान हे समजून घ्यायचा प्रयत्न करतोय की हे काय आहे.
जसं तुम्ही म्हणाल की तुमचे आजोबा ट्रस्टी होते आणि आता तुम्ही चित्रपटात काम करताय, कुठेतरी एक सर्कल कंप्लीट होतंय, एक योग जुळून आलाय असं म्हणायला हरकत नाही.
सर्कल तर कंप्लीट होत नाही, पण ही सुरुवात आहे. महाराष्ट्राची जी संत परंपरा आहे, जी भक्ती परंपरा आहे, यात समजून घेण्यासारखं खूप आहे. संतांचं जे साहित्य आहे किंवा संतांनी जो एक पंथ सुरू केला, जो एक मार्ग लोकांना दाखवून दिला, तो समजून घेण्याची आणि त्यावर चालण्याची कधी नाही ते आज खूप गरज आहे. त्यामुळे मला वाटतं ही माझी या चित्रपटाच्या निमित्ताने सुरुवात आहे आणि आपण सगळे या परंपरेत सामील होऊया.
नवीन पिढीला संत परंपरा समजण्यासाठी चित्रपट योग्य माध्यम आहे, तर त्याच्याबद्दल काय सांगाल?
चित्रपटाचा प्रभाव हा फार मोठा असतो आणि तो योग्य पद्धतीने जर दाखवला गेला तर नक्कीच त्याचा एक चांगला सकारात्मक परिणाम लोकांच्या मनावर, समाज मनावर होऊ शकतो. त्यामुळे पुढच्या पिढीला हा काय प्रकार आहे हे समजून घेण्यासाठी या चित्रपटाचा नक्की उपयोग व्हावा.
धन्यवाद.
धन्यवाद.